काल मनोरंजन सृष्टीत अत्यंत दुःखाचा दिवस होता. प्रसिद्ध अभिनेते पंकज धीर यांचं कॅन्सरने वयाच्या अडुसष्ट वर्षी निधन झालं. त्यानंतर संध्याकाळी मधुमती या लोकप्रिय मराठी अभिनेत्रीचं दुःखद निधन झाल्याची बातमी समोर आली. त्यांनी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला आहे. एकोणीसशे ऐंशी साली प्रदर्शित झालेल्या सावली प्रेमाची या चित्रपटात त्यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. मधुमती यांना दुसरी हेलन म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. त्यांनी बऱ्याचशा हिंदी चित्रपटात आपली नृत्यकला सादर केली होती. मधुमती यांचा जन्म मुंबईचा. साठ ते ऐंशी दशकात त्यांनी सावली प्रेमाची, तलाश, अनिसा, आखे अशा अनेक चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. त्यांनी मनोहर दीपक या वयाने मोठ्या असलेल्या आणि अगोदरच लग्न झालेल्या व्यक्तीशी संसार थाटला होता. मधुमती यांच्या आईने मात्र या लग्नाला विरोध केला. मात्र मधुमती या निर्णयावर ठाम राहिल्या. दोन हजार साली नवऱ्याच्या निधनानंतर मधुमती एकाकी पडल्या. मधुमती यांनी अक्षय कुमार, तब्बू यासारख्या बऱ्याचशा कलाकारांना नृत्याचे धडे दिले होते.